आता मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्धार मत्स्य उद्योग आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांनी केलाय. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉमच्या माध्यमातून फक्त हिंदू समाजातील खाटिकांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथं मांस खरेदी करू नका असं आवाहन देखील nitesh rane यांनी केलंय. nitesh राणेंच्या आव्हानामुळे आता एक नवीन वाद सुरू होण्याची शक्यता आहे. मंत्री nitesh rane यांनी याबाबत एक्सवर पोस्ट करत काय म्हटलंय बघूया. आज मल्हार सर्टिफाईड झटका मांस. आज आम्ही महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललंय. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्तानं सुरू झालेलं आहे. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील व शंभर टक्के हिंदू समाजाचा प्राबल्य असेल व विकणारा व्यक्ती देखील हिंदू असेल. कुठेही मटणामध्ये भेसळ झालेली आढळणार नाही. मल्हार सर्टिफिकेशनचा वापर जास्तीत जास्त करावा, किंबहुना जिथं मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथं मटण खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करतो. या प्रयत्नांमुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील हे निश्चित.